श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आहे सगळे मस्तच असणार. तर आज असं काय झालं की मला वाटलंही नव्हतं लोक एवढ्या खालच्या पातळीला जातील. एखाद्याला म्हणजे पुढे जर कोणी जात असेल तर खरंच कोणाला बघवत नाही आहे, ही खरंच गोष्ट आहे. आणि तसंच काही माझ्याविषयी पण झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या बाबतीत खरंच काय झालं ते. सो म्हणजे लोकांना कसं आहे ना, स्वतः तर काही करायचं नसतं आणि दुसरं जर कोणी काही करत असेल तर त्यांनाही करून द्यायचं नसतं. पण सो तुम्ही जरी कितीही मला काही ट्रोल वगैरे केलं तरीही मला काही फरक पडणार नाही. आणि मी काही म्हणजे मी व्हिडिओ वगैरे बनवते ते काही बंद करू शकत नाही, कारण मी माझी लाईफ आहे, मी माझ्या मर्जीने जगणार, बरोबर आहे की नाही तुम्ही नक्की सांगा. आणि असं झालं आहे की माझी Insta account fake I D कोणीतरी काढत आहे आणि सारखंच घाण घाण पोस्ट सोडतं. मी ह्याच्यावरती कशी दिसते, त्याच्यावरती कशी दिसते, मी ब्रावरती कशी दिसते, एवढे नीच खालच्या पातळीला लोकं जातात. कोण म्हणजे कुणी नाही का, ठीक आहे बाबा तुला जर व्हिडिओ काढायचे असतील तर तू तुझी I D बनव, तुझी तुझ्या घरातल्यांचे तसे फोटो टाक, व्हिडिओ टाक आणि नंतर बनव. असं म्हणजे लोकं करतात की ते तसलं म्हणजे आपण विचारही करू शकत नाही की एखाद्याच्या बाबतीत आपण करू शकतो का म्हणून, आपण तर नाही करू शकत. पण काही काही लोक एवढे नीच असतात ना, त्याला मी दोन तीन वेळेस सांगितलेलं आहे की माझी I D Tu use नको करू, तरीही तो माझीच I D use करतो. पण माहीत नाही मला कोण आहे, कुठला आहे, काहीच मला माहीत नाही त्याचं. आणि सो म्हणजे विचार करायची एकच गोष्ट आहे की त्याला दरवेळेस सांगते मी की माझी I D use नको करू, तरीही तो माझी I D use करतो. इन्स्टाला माझीच प्रोफाईल ठेवतो माझ्याच नावाने आणि <laughs> माझं सरनेम आहे Shamal Kumbharkar, तर तो सरनेम टाकतोय श्यामल माने, श्यामल काळे, पुन्हा नंतर असे खूप काही म्हणजे विचित्र विचित्र टाकतो तो सरनेम. सो काही मला काही फरक नाही पडणार आहे की तू किती फेक आहे अकाउंट जरी यूज केलेस किंवा माझ्या पब्लिकला माहिती आहे की माझं एकच अकाउंट आहे Shamal Kumbharkar ह्या नावाने, कारण मी सतराशे साठ अकाउंट यूज करत नाही आणि एकच आहे ते माझं एकच म्हणजे छान ह्याने ग्रोथ पण करते आणि खूप मला माझी इन्स्टा फॅमिली, तसंच की तुम्हीही मला यूट्यूब फॅमिली माझी खूप मला सपोर्ट करते आणि असंच तुमचं माझ्या पाठीशी सपोर्ट राहू द्या. आणि फे तसं म्हणजे जसं इन्स्टाला करतात जसं यूट्यूबला करता तुम्ही, तसंच सांगायचं आहे मला की मला तसंच फेसबुकला पण तुमचा सपोर्ट पाहिजे आहे. आणि म्हणजे त्याला असं वाटलं असेल आणि नंतर तो मला मेसेज करतो, ताई आता तू जर म्हणजे एवढं माझं जर बदनामकी करत असेल तर तुला ताई म्हणण्याची तुझी लायकी नाही आहे नालायका. आणि तुला मी सांगते की असं म्हणजे लोक एवढे विचित्र वागतात ना, आपल्याला समोरच्यांना काय बोलावं हेही समजत नाही की आपण त्याला आता कोणत्या पद्धतीने बोलायचं किंवा कसं हँडल करायचं, ते मला तर काही कळत नाही. तुम्ही सांगा त्याला आता कोणत्या पद्धतीने म्हणजे बोलू मी. आणि तो नंतर पोस्ट म्हणतो की नाही का मी असं छान छानच व्हिडिओ टाकले होते, पण अरे ठीक आहे टाकले होतेस, पण तू माझे नको ना टाकू, दुसरे कोणाचे पण टाक किंवा तुझ्या घरातल्यांचे बनव, माझ्या कशाला टाकतो. एवढे लोक खालच्या पातळीला जातात. मला तर एक म्हणजे धक्काच बसला की माझ्या फ्रेंडने मला कॉल केला की तुझी I D open झाली आणि तू तसे रील्स सोडलेस. तर मी म्हणलं नाही आहे. मग त्यांनी मला एक व्हिडिओ सेंड केला, तेव्हा मला कळलं की माझी आणखीन तिसरी चौथी I D open झाली आहे. मग तेव्हा म्हणजे मग त्या त्या आय डीला मी म्हणजे एक पोस्ट सोडली होती, नंतर त्याला मेसेज पण केला, प्रायव्हेट मेसेज, की तू माझी I D delete कर, कारण मला एक तर मी माझं कसं आहे, मी कोणाच्याही नादी लागत नाही, लागले तर माझं डोकं एवढं म्हणजे भयंकर कामाच्या बाहेर जातं, मला काहीच कळत नाही. त्याच्यामुळे असं लोक एवढे घाण कृत्य करतात आणि नंतर म्हणतात की सॉरी किंवा काही. आणि नंतर आता त्यांनी ब्लॉग म्हणजे पोस्ट डिलीट करतो, एक एक पोस्ट डिलीट करतोय तो, आणि त्याची चार हजार झाले होते, म्हणजे चारशे झाले होते फॉलोअर्स दोन दिवसामध्ये त्यांनी माझे व्हिडिओ व्हायरल केले होते. तर असं खरंच कोणी कोणाचं म्हणजे बघवत नाही आहे आणि आपलेच माणसं आपल्याला पुढे कधीच जाऊन देत नाहीत आणि सपोर्टही तर करत नाही, तर सोडा ते विषय, पण मी इकडे कुचकुच तिकडे कुचकुच करणार, ही अशी करते तशी करते. माझी लाईफ आहे, मी जगते, मला आवडतं मी तशीच राहणार ना. मला काही प्रॉब्लेम नाही, माझ्या घरातल्यांना काही प्रॉब्लेम नाही, माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? कारण का थोडी ना मी तुमच्या घरात येते खायला प्यायला, बरोबर ना? <clears throat> हेच माझं सांगायचं हे होतं. आणि सकाळपासून असं झालं की ते फेक I D पाहिली मी, तेव्हापासून मला असं वाटलं की बापरे, लोकं काही करू शकतात, लोकांची काही गॅरंटी नो गॅरंटी लोकांची. आता बघूया, आज तर पोस्ट अँड डिलीट केल्यात, पाहूया आणखी किती आयडिया ओपन करतोय ते आपल्यालाही कळायला पाहिजे. सो आजच्यासाठी एवढंच सांगेल मी तुम्हाला आणखी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हां, मला सपोर्ट करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबर करा. चला यूट्यूब फॅमिली, बाय.